येळकोट येळकोट जय मल्हार. आज सर्व महाराष्ट्रातील व या भारत देशातील सर्व बांधवांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. आज चंपाषष्ठी आहे. प्रत्येक जणांना चंपाषष्ठी म्हटलं की जेजुरी आठवती, खंडेरायाचं मंदिर आठवतं. परंतु खंडेरायाची जी सासरवाडी आहे, ज्या गावात आम्ही जन्मलो आहे, हे माझं गाव आहे. हा व्हिडिओ बनवायचा जो उद्देश जो आहे की बऱ्याच जणांचे कमेंट होती की तुमचं नेवासा कुठं आहे, नेवासा कुठं आहे. तर खंडोबारायाची जी सासरवाडी आहे ते आमचं गाव आहे नेवासा. नदीच्या पलीकडे नेवासा बुद्रुक आहे. खूप मोठं मंदिर आहे. तिथं पार्वतीचा अवतार यांनी म्हाळसादेवीचं रूप घेऊन तिथं त्यांचा जन्म झालेला आहे. ते जन्म ठिकाण, ते मंदिर, ज्या गावी तिने जन्म घेतला आहे तिथं तुम्हाला सगळं आम्ही व्हिडिओ दाखवणार आहेत. आज चंपाषष्ठी आहे. तिथं एक भरीत रोडग्याचं जे नैवेद्य केला जातो, आज आमच्या घरी तयारी चालू आहे. ते नैवेद्य आम्हाला द्यायचं आहे. हे नैवेद्य तयार केले जात आहे. बाजरीची भाकर आहे, या ठिकाणी वांग्याचं भरीत आहे. हे नैवेद्य आपल्याला म्हाळसा देवीच्या मंदिरात जाऊन इथं आपलं खंडेराया बानू यांना ते आपल्याला नैवेद्य द्यायचं आहे. तर आपण आता नेवासा बुद्रुक इकडे आपण निघत आहोत. आपण नैवेद्याचा ताट करत आहोत. वांग्याचं भरीत आहे, तर कांद्याची पात आहे. हा नैवेद्य आहे खंडेरायाचा. जगभरातून जसं याला जेजुरीला लाखोच्या संख्येने लोक येतात दर्शनासाठी, तसंच आमच्या नेवासा खुर्द येथे म्हाळसा देवीचं जे मंदिर आहे तिथं दर्शनासाठी येतात. नैवेद्य आपले तयार झालेले आहेत. आता हे नैवेद्य घेऊन आपण म्हाळसा देवीच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. चला, आपल्याला तुम्हाला मी दर्शन घडवतोय आमच्या इथलचं. चला, आपण नैवेद्य देण्यासाठी म्हाळसादेवी मंदिरात चाललेलो आहे. ही कमान आहे इथं मोठीच, विश्वेश्वरनाथ बाबा मंदिर व इथंच या ठिकाणी म्हाळसादेवी मंदिरचा देखील बोर्ड लावलेला आहे. इथून अवघ्या 1-2 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. म्हाळसादेवी मंदिराजवळ आपण आलेलो आहे. या ठिकाणी अशी कमान लावलेली आहे. हे जे मंदिर आहे हे पुरातन मंदिर आहे आपलं, आणि याच्या ज्या साईडला आहे पुढं ते हे नवीन मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. या ठिकाणी अशी मोठी यात्रा भरती आहे अशी, आणि या ठिकाणी असे नंबर लावले जातात. तसं तुम्हाला मी आता दर्शन घडवतो आहे. या ठिकाणी जे आहे हे पुरातन काळापासून या ठिकाणी म्हाळसादेवीचं जन्म झालेला आहे, असे पुरातन मंदिर आहे. या ठिकाणचं पुरातन मंदिर आहे.
या पुढून तुम्हाला दर्शन दाखवतो. या ठिकाणी येळकोट येळकोट जय मल्हार जे नाव आहे हे प्रवेशद्वार आहे, हे मूळ ठिकाण आहे इथलचं. या ठिकाणी अशी घोड्याची अप्रतिम अशी मूर्ती आहे. खंडोबा रायाचं देखील इथं वाहन ठेवलेलं आहे. या ठिकाणी जोत ठेवलेली आहे. समोर जर तुम्ही पाहिलं एक मोठी दीपमाळ आहे आणि या ठिकाणी असे लाखोच्या संख्येने भाविक इथं येतात. जसं जेजुरीमध्ये आज तुम्ही जर पाहिलं तर लाखोच्या संख्येने जसे लोक येतात, त्याच पद्धतीने इथं म्हाळसा देवीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी देखील जगभरातून लोक दर्शन घेण्यासाठी व आपलं नैवेद्य वाहण्यासाठी या ऐतिहासिक तीर्थक्षेत्र नेवासा भूमीत येतात. याचं आतमधलं जे दर्शन आहे तुम्हाला आता मी त्याचं दर्शन घडवतोय. या ठिकाणी अशी सकाळपासून बारी नंबराची बारी असते, शिस्तबद्ध असं इथं दर्शन घेतलं जातं. व हे जे मंदिर आहे हे पुरातन मंदिर आहे, या पद्धतीचं पुरातन मंदिर आहे. इथलचे सेवेकरी आतमध्ये वर्षभर सेवा देत असतात आणि या ठिकाणी आतमध्ये असं नैवेद्य जे असतं आपलं, आपण जे नवस बोललेलं असते ते वाहिलं जातं असं या पद्धतीने. हा प्रसाद आहे, 701 किलोचा हा प्रसाद तयार केला जातो. त्याच्यामुळे इथं भाविक भक्त येतात.
खानदेशी वांग्याचं भरीत आहे.
खांदी
700 किलो वांगे आणलेले आपण खानदेशवरून. हे 13 वर्षाची परंपरा आपण चालू ठेवली आहे. जळगावच्या खानदेशी वांग्याची भरताची प्रथा ही आपण 13 वर्षापासून चालू केलेली आहे. ती आज तागायत आपण चालू ठेवलेली आहे. यावेळेस आपण 701 किलो वांग्याचा प्रसाद आपण भक्तांसाठी तयार केलेला आहे. जळगावचे वांगे आणि जळगावचा कारागीर असतो, कारण खंडेरायाला वांगे भरताचा प्रसाद हा आपण दरवर्षी दाखवत असतो आणि त्या निमित्ताने या चंपाषष्ठीच्या निमित्ताने खंडेराय नेवाशामध्ये असतात. उद्या त्यांना आपण गोड जेवण करून इथून जेजुरी येथे त्यांचे आपण हे करत असतो, म्हणजे पाठवण करत असतो. तर आज या परिसरातील सर्व भक्त हजारोच्या संख्येने येतात आणि इथे हा प्रसादाचा आनंद घेतात. तर ही परंपरा 13 वर्षापासूनची चालू आहे. जावयाचा सत्कार केला जातो, आलेल्या जावयाचे नाव घेतले जाते आणि त्याच्यातून एक जणाची चिठ्ठी काढून त्याला पाठीपोशाख केला जातो.
हे म्हाळसा माहेर म्हणजे म्हाळसेचं जन्मस्थान, खंडेरायाची सासरवाडी, ज्ञानेश्वराच्या पदस्पर्शाने पुणे झालेली ही नेवासे नगरी निधी नेवास नावाने आतापर्यंत ओळखत होते. यामध्ये नेवाशामध्ये कुबेराचं धन येथे ठेवण्यात येत होतं, म्हणून याला निधी निवास म्हणतात. या नेवाशाची आख्यायिका फार मोठी आहे. 800 ते 900 वर्षापासून याचे अनेक ग्रंथामध्ये याचा नामोल्लेख केला जातो. ही पवित्र भूमी, या भूमीमध्ये अनेक कार्यक्रम इथे आपण वेगवेगळ्या पद्धतीने सादर करतो. काही भक्त अन्नदान करतात, लांबून येतात, काही निध. हे एक पुरातन मंदिर आहे. ही वास्तू पूर्ण जीर्ण झाली होती, आपण या वास्तूचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर हे 2019 साली याचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि या जीर्णोद्धारातून त्यांनी आमचे वडील शामराव लक्ष्मणरावजी ठाणगे यांच्या स्मरणार्थ आमच्या कुटुंबियाकडून करण्यात आला. त्यानंतर समोरचा मंडप हा सभा मंडप नाशिकचे भक्त, पुण्याचे भक्त यांनी देणगी देऊन आपण एक फार मोठा 3.5-4 लाख रुपयाचा सभा मंडप बांधण्यात आला. पूर्वीची एक दीपमाळ पाडून टाकली होती, ती परत काही ग्रामस्थांनी व गावातील लोकांनी बांधून दिलेली आहे. तरी आपण या नेवाशाची महिमा ऐकल्यानंतर या नेवाशाला निश्चित एक वेळेस भेट द्यावी व चंपाषष्ठी निमित्ताने भव्य अशी इथे जत्रा भरत असते. तर वर्षामध्ये आपण 2 वेळेस इथे कार्यक्रम करत असतो, एक तिळे चतुर्थीला आणि चंपाषष्ठीला. तर या निमित्ताने भाविकांनी इथे येण्याची कृपा करावी असे मी जीर्णोद्धार समितीच्या वतीने अध्यक्ष संभाजीराव ठाणगे आपल्या सर्वांना आव्हान करत आहे.
हे प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वारमधून आपण आत चाललोय. छोटंसं असं द्वार आहे. या इथून असं आतमध्ये यावं लागतं.
हळूहळूच लागलं बसला.
पुरातन मंदिर आहे. इथं खंडेराया, शेजारी बालूआई, शेजारी म्हाळसा देवी असं त्याचं मंदिर आहे. या ठिकाणी
नमस्कार बाबा.
इथं वर्षभर सेवेकरी इथं त्याची सेवा देत असतात.
प्रसाद राठ, प्रसाद राठ व अमृत राठ, ते अमृत राठ बंधू आमचे.
खंडेरायाचे भक्त आहे.
आमची ही पिढी जात सेवा आहे. म्हाळसाचं माहेर खंडोबाची सासूरवाडी.
तिमशेट वाण्याची मुलगी म्हाळसा ही नेवासा बुद्रुकची असून इथं तिचं बालपण पूर्ण गेलेलं आहे. अहो, तिचा अवतार जे आहे ते पार्वतीचा अवतार आहे. खंडोबाचा अवतार हा शंकराचा अवतार आहे. त्याचप्रमाणे मग खंडोबा इथं जे आले होते तर ते आपल्या म्हाळसाला इथून घेऊन पालीला जाऊन त्यांनी लग्न केलं आणि भानुमाता बी त्यांना बघण्यासाठी इथं आली, तिथं तिचं बी स्थान इथं आहे.
भानुबाई, खंडोबा
लावलंय तुला, लावलंय लावलंय लावलंय, भंडार लावलंय, ताट बाहेर द्यायचंय.
म्हाळसा देवी.
चल पाय पड.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हे जे नैवेद्य आहे आपण खंडोबारायाला वाहणार आहोत.
ते भंडार लावा लोक इकडे. गर्दी हे अमृत 2 मिनिट थांबव.
2 मिनिटं थांबा आता, लय गर्दी.
याला जास्त लाव.
ताई आवरा, ताई आवरा.
चला चला.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. आमचे काका, आमचे मित्र, आमचे सर्व काही सुधीर भाऊ हे देखील म्हाळसा देवीचं दर्शन घ्यायला आलेले आहेत.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
येऊ नका इकडं. अजून लई आहे, लई. थांब थोडे, आपण बघू.
हा.
बस.
जे मूळ ठिकाण आहे तिथंच आपलं दर्शन झालेलं आहे आणि एक नवीन मंदिर बांधलेलं आहे, तिकडचं एक तुम्हाला दर्शन घडवतो. हे एक प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी देखील असा प्रसाद वाटला जातो. पुढे तुम्ही या शेजारी जर पाहिलं तर इथं जो 700 किलोचा जो प्रसाद तयार केला जातो त्याची मोठी पंगत भरली जाते इथं. जसं जेजुरीला लाखोच्या संख्येने लोक येतात त्याच प्रमाणात इथं देखील मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात. खंडेरायाला जो प्रसाद लागतो भरीत रोडग्याचा तो इथं वाटप केला जातो या ठिकाणी. असं इथं नैवेद्य चालू आहे. या ठिकाणी प्रसाद तयार केला जातो. खांदेशी वांग्याचं भरीत केलं जातं. हो, या ठिकाणी प्रसाद तयार चालू आहे. काही ठिकाणी तिकडे वाढप चालू आहे, काही ठिकाणी बसलेले आहेत, तिकडे वांगे आहेत, तिकडे त्याचा मसाला आहे. या पद्धतीने असं तयार केला जातो इथं. इथं जे भाविक भक्त आहेत तिथं प्रसाद घेत आहेत. दरवर्षी चंपाषष्ठी म्हणलं की इथं मोठी यात्रा भरत असते. आपण देखील हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पुढच्या वर्षी चंपाषष्ठीला अवश्य या, महाप्रसादाचा लाभ घ्या, अशी एक खंडोबारायाचा भक्त म्हणून तुम्हाला विनंती करीत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. त्या ठिकाणी पंक्ती भरलेला आहे. इथं महाप्रसाद वाटला जातो इथं आणि आतमध्ये मंदिर आहे. हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. देवर्षी नारद मुनी यांचं पहिलं मंदिर आहे. अप्रतिम असं सुरेख काम या मंदिराचं झालेलं आहे. या ठिकाणी श्री दत्त, नारद मुनी व गणरायाची मूर्ती आहे. या शेजारीच खंडेराया, बानू, म्हाळसादेवी यांची देखील मूर्ती आहे. डोळे दिपतील अशी अप्रतिम अशी मूर्ती आहे. तिसरं मंदिर आहे सच्चिदानंद महाराज. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितली व सच्चिदानंद बाबांनी लिहिली.
श्री सच्चिदानंद महाराजांची मूर्ती आहे. आपलं दर्शन झालेलं आहे. नेवासा शहर असं एकमेव जगातील असं शहर आहे की इथं पृथ्वी तलावरती सर्व देवतांचा सहभाग लाभलेला आहे. इथंच प्रवरा नदी आहे शेजारी, त्या ठिकाणी सूर्यदेव, चंद्रदेव, इंद्रदेव, जितकं देवगण आहे आपली, याची मोठी एक ऐतिहासिक आख्यायिका आहे की तिथं पंगत भरायची व तिथं विष्णू अवतारांनी मोहिनीचं रूप घेऊन त्या ठिकाणी अमृत वाटप केलेलं आहे. विष्णू भगवंत देखील या नेवासा नगरीत आलेला आहे. आपण ज्या ठिकाणी आता मी इथं उभा आहे, पार्वतीचा अवतार, त्यांनी म्हाळसादेवीचं जन्म ठिकाण, इथं त्यांचा जन्म झालेला आहे. म्हणजे देवांचा देखील जन्म इथं झालेला आहे, असं हे पवित्र ठिकाण आहे. इथं संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. इथं जगात नाही कुठे एक नारद मुनीचं मंदिर देखील आहे. प्रभू रामचंद्रजी यांचे वडील दशरथ राजा यांचे देखील पिंडदान इथं प्रवरेच्या नदीवर झालेलं आहे. असा खूप मोठा इतिहास या Tirthakshetra Newasa नगरीचा दडलेला आहे. बऱ्याचशा जणांना माहिती देखील नाही की नेवासा शहर कुठं आहे. म्हाळसा देवीचं जन्म ठिकाण नेवासा शहर आहे. खंडोबारायाची सासरवाडी नेवासा शहर आहे. आज चंपाषष्ठी वर्षातून आजचे दिवस इथं नेवासाला येत असतात व इथं जावयांचा सत्कार देखील केला जातो. नेवासा शहर पूर्वी अहमदनगर जिल्ह्यातलं नेवासा शहर ओळखायचं, आता ते अहिल्यानगर झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, अहिल्यानगर म्हणजे नेवासा शहर तालुका देखील आहे. ते म्हणजे जिथं म्हणतात ना देवाचा सहवास, या शहरामध्ये देवाचं नाव, देवांचे गाव देखील म्हणून त्याला ओळखलं जातं, असं आमच्या नेवासा शहराचा इतिहास आहे. तर या नेवासा शहरामध्ये आपण कधीही या, तुम्हाला सर्व देवांचा मोठा इथं इतिहास घडला जाईल. तर माझे महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या बाहेरील जेवढे भक्त आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण एकदा अवश्य या Tirthakshetra Newasa भूमीमध्ये यावं व येथील ऐतिहासिक तीर्थक्षेत्रांचं दर्शन घ्यावं. येळकोट येळकोट, जय मल्हार. नमस्कार. आपल्याला जो व्हिडिओ मी दाखवला आहे चंपाषष्ठीचा, आमच्या इथलचा म्हाळसा देवीच्या यात्रेचा, तो तुम्हाला आवडलाच असेल व आणखीन देखील असे या नेवासा शहराचे व नेवासा शहरातील परिसराचे जितके जितके तीर्थक्षेत्र आहे, जे धार्मिक स्थळं आहे, ज्या तिथं देवांचा सहवास लाभलेला आहे. आमच्या जवळच बहिरवाडी म्हणून आहे, तिथं मोठं कालभैरवचं मंदिर आहे. तिथं कालभैरवानी साक्षात्कार देऊन तिथं त्या खडकावरती त्रिशूळ आपटल्यानंतर तिथं अमृत कुंड तयार झालेलं आहे, ते एक तीर्थस्थळ आहे.
संत ज्ञानेश्वर माऊलींनी जी ज्ञानेश्वर सांगितली ते एक मंदिर दाखवलेलं आहे. प्रभू रामचंद्रजींनी त्यांचे पिताश्री दशरथ राजाजी यांचं मधमेश्वर मंदिर येथे प्रवरा नदीच्या कडेवर पिंडदान केलेलं आहे, ते देखील त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. या पृथ्वी तलावर जगातील एकमेव मंदिर विष्णू भगवंतांनी मोहिनीचा अवतार घेऊन राहू राक्षसाचं इथं मुंडकं शीर्षित केलं व ते राहुरीला जाऊन पडलं व याच प्रवरा नदीच्या तीरावरती सर्व देवांना अमृत वाटप करण्यात आलं. असं हे देवांचं गाव, याचा देखील मोठा व्हिडिओ, त्याचा इतिहास कसा आहे, या ठिकाणी यात्रा कशी भरली जाते, असं भव्य असं मंदिर आहे मुनिराजचं, बऱ्याचशा जणांचं ते कुलदैवत देखील आहे. अशी खूप याच्यात माहिती आहे. ती माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपलं चॅनेल आहे दुसरं, Tirthakshetra Newasa. नाव पुन्हा सांगतोय मी, Tirthakshetra Newasa Nagari. या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ही पूर्ण व्हिडिओ, पूर्ण माहिती आपण घेऊ शकता. पूर्ण इथलचा जो इतिहास आहे तो आपण पाहू शकता. खाली दिलेल्या लिंक आपण देखील वापरून पुढं शेअर करू शकता. आपल्या लिंकला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपलं Hotel Gavhane Bandhu Kitchen याला देखील आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी देखील सबस्क्राईब करा. व नवीन आपलं जो ऐतिहासिक तीर्थक्षेत्रांचं जे चॅनल आहे, नाव पुन्हा सांगतो मी, Tirthakshetra Newasa Nagari या चॅनलला सबस्क्राईब करा व या नेवाशाचा जो दडलेला इतिहास आहे त्याची पूर्ण माहिती पहा. नेवासा शहर म्हणजे पूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका होता, आता त्याचा अहिल्यानगर झालेला आहे. संभाजीनगर व अहिल्यानगर याचं मध्य नेवासा फाटापासून 5 किलोमीटर आतमध्ये नेवासा शहर आहे. देवांचं गाव आहे, इथं देवांनी जन्म घेतलेला आहे, देवांचा सहभाग लागलेला आहे. असं हे कुबेराने जे धन लपवलं होतं, जे पूर्वी याला निधिनिवास म्हणायचे, इथं निधी म्हणजे पैसा, याला पूर्वी पैशांचं गाव देखील म्हणायचं, धनाचं गाव देखील म्हणायचं, असा याचा उल्लेख आहे. खूप मोठा इतिहास आहे. हा सगळा इतिहास तुम्हाला पाहायचा असेल तर Tirthakshetra Newasa Nagari या चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार.